सांगली, मिरज आणि कुपवाड शहर महानगरपालिका माजी स्थायी समिती सभापती आणि ज्येष्ठ नेते सुरेश बापू आवटी यांनी नवीन राजकीय पक्षाच्या नोंदणीसाठी अर्ज केलाय. याबाबतची जाहिरात दैनिकांमधून प्रसिद्ध झाली आहे. बापूंच्या या नव्या राजकीय निर्णयामुळं मिरज तालुक्यातील राजकीय वर्तुळात खळबळ माजली आहे. ज्येष्ठ नेते सुरेश बापू आवटी यांनी भाजपशी काडीमोड घेतला तर नाही ना, याबाबत उलटसुलट चर्चा सुरू झाल्या आहेत. जनसंघर्ष विकास आघाडीची स्थापना एका दैनिकामध्ये हरकतीबाबतची जाहीर नोटीस प्रसिद्ध झालेली आहे. मिरज पॅटर्न हा कायम चर्चेत राहिलाय. मिरजेमध्ये पारंपरिक राजकारण करणाऱ्या कुटुंबांपैकी आवटी हे एक महत्त्वाचं कुटुंब मानलं जातं. आवटी कुटुंबानं गेली अनेक वर्षांपासून राजकारणात दबदबा निर्माण करून ठेवलाय. जनसंघर्ष विकास आघाडी ही फक्त सांगली, मिरज आणि कुपवाड महानगरपालिका निवडणुकीपुरती मर्यादित नसून मिरज तालुक्यातील जिल्हा परिषद, पंचायत समिती आणि स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकांमध्ये सुद्धा आपले उमेदवार उतरणार असल्याची माहिती सूत्रांच्याकडून मिळत आहे. मागील महापालिकेच्या पंचवार्षिक निवडणुकीमध्ये भाजपाची सत्ता आणण्यामध्ये ज्येष्ठ नेते सुरेशबापू आवटी मोठा वाटा होता. मात्र भाजपातील जुने आणि नवे अशा संघर्षात ज्येष्ठ नेते सुरेशबापू आवटी यांनी हा वेगळा राजकीय पक्षाचा विचार केला असावा असं सांगितलं जात आहे. तर दुसरीकडे लोकसभा आणि विधानसभा निवडणुकीमध्ये भाजपाच्या विरोधातील उमेदवाराला मिरज शहरामध्ये पडलेली मोठ्या प्रमाणातील मते याचा विचार करून ही आघाडी तयार केली असावी अशी सुद्धा चर्चा आहे. तरी सध्या मिरज शहरातील किमान 12हून अधिक माजी नगरसेवक हे सुरेशबापू आवटी यांच्यासोबत आहेत. तर ग्रामीण भागातून सुद्धा तेथील स्थानिक नेत्यांचे सुरेशबापू आवटी यांच्या मागे बळ आहे. तसेच ज्येष्ठ नेते सुरेशबापू आवटे यांचे सर्वच पक्षातील नेत्यांची जवळीकतेचे संबंध आहेत. आगामी निवडणुका जनसंघर्ष विकास आघाडी एक वेगळा पर्याय म्हणून जनतेसमोर उभं राहणार असं बोललं जात आहे.